हे एक कलाकार म्हणून विचार नाही, पण एक पर्टिक्युलर जगणारा माणूस म्हणून आपण रेड असावं असं मला वाटतं का? आणि आपण जे आपली मतं आहेत ती होल्ड बॅक करण्यापेक्षा आपण बोलावं, जे मला वाटतं ते मी बोलतो.
सो डेफिनेटली करंट अफेअर्स मला प्रचंड आवडतात. न्यूजपेपर, न्यूज ही मी अतिशय डिलिजंटली रोजच्या रोज वाचतो, बघतो.
Right, very true.
I am very aware. मला आवडतं आणि माझं असं म्हणणं आहे की माहिती पाहिजे तुमच्या आजूबाजूला काय चाललंय म्हणजे. आणि अनफॉर्च्युनेटली आमच्या इंडस्ट्रीतल्या लोकांचं असं एक अ, त्या- त्यांच्या भावनिक विश्वास असतात, विश्वास त्यांना असं वाटतं की अरे कुठेतरी अमेरिकेत किंवा रशियाच्या इथे काहीतरी चाललंय तर चालू दे ना, आपल्याला काय फरक पडतोय.
Right.
पण ते तसं नाहीये. It is affecting you, फक्त ते तुम्हाला जाणवत नाहीये. कळलं की नाही?
रशियाची गोष्ट कधी पुण्यात येईल तुम्हाला कळणार नाही.
हां, एक्झॅक्टली.
So true.
Definitely awareness पाहिजे. आणि माझं पर्सनल ओपिनियन असं आहे की अभ्यासपूर्वक मत मांडायला काहीच हरकत नाही.
खरंय,
काही असेल, मग ते राजकारणाच्या बाबतीत असेल, सायन्स असेल, करंट अफेअर्स असेल, कला क्षेत्रातली गोष्ट असेल, फक्त अभ्यासूने प्रकटावे असं म्हणा म्हणलेले आहेत की नाही आपले संत महात्मे.
ते आपल्या कला क्षेत्रातल्या गोष्टी असेल. खरंय, Very true.